अल्पावधीतच संगमनेरकरांच्या पसंतीस उतरलेलं हॉटेल वेदस, शुद्ध शाकाहारी भोजनाचं सर्व सोयींनी लज्जेतदार hotel. South Indian, Punjabi, Chinese, juice, cold drinks आणि इतरही बरंच काही. A C party hall, lawns, children garden, पार्किंगची सोय. तेव्हा आजच भेट द्या आणि रुचकर जेवणाचा आस्वाद घ्या. ठिकाण मालदाड रोड, त्रिमूर्ती चौक, Sangamner. Proprietor Bhagat T S, अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी छत्तीस बहात्तर बत्तीस. भंडारदरा पर्यटन स्थळापैकी प्रसिद्ध असलेल्या अंब्रेला फॉलमधून शनिवारी दुपारी पाणी सोडलं गेलंय. यामुळं अंब्रेला फॉलचं विहंगम दृश्य पाहण्यासाठी पर्यटकांनी गर्दी केली. भंडारदरा धरणाच्या पायथ्याशी असणाऱ्या अंब्रेला फॉलमधून पाणी सोडण्याची मागणी शेंडी येथील नागरिकांसह इतर पर्यटकांनी केली होती. तर भंडारदरा धरण शाखेशी संपर्क साधला असता भंडारदरा धरणामध्ये होणारी पाण्याची आवक आणि वरिष्ठांच्या आदेशानुसार अंब्रेला फॉलमधून दोनशे वीस क्युसेसनं विसर्ग सुरू करण्यात आल्याची माहिती मिळाली आहे. सध्या जरी या अंब्रेला फॉलमधून पाणी सोडलं गेलं असलं तरी हा धबधबा प्रत्येक शनिवार आणि रविवार सुरू असावा अशी मागणी शेंडी गावच्या नागरिकांची आहे. भंडारदरा धरणाच्या पाणलोटामध्ये पावसाचं प्रमाण आता काही कमी झालं असलं तरी अकराशे एकोणचाळीस दशलक्ष घनफूट क्षमता असणारं भंडारदरा धरण पूर्ण क्षमतेनं भरलंय. भंडारदरा धरणाच्या सांडव्यातून पाच हजार नऊशे क्युसेसनं आणि वीज निर्माण केंद्रातून आठशे वीस क्युसेसनं पाणी प्रवरा नदीमध्ये झेपावतं आहे. तर सध्या अंब्रेला फॉलमधून पाणी सोडलं गेलं असल्यामुळं या ठिकाणचा हा नजारा पाहण्यासाठी पर्यटकांची मोठी गर्दी होतीये. Vilas Tupe, C news Marathi, Bhandardara. एकवीस वर्षांची विश्वसनीय परंपरा म्हणजेच संदेश चष्माघर. आता एकोणावीसशे नव्याण्णव रुपयात दोन चष्मे. सर्व प्रकारचे ब्रँडेड गॉगल्स आणि स्पेक्ट्स उपलब्ध. प्रोग्रेसिव्ह लेन्सेसची संपूर्ण रेंज. नेत्रतज्ज्ञांमार्फत नेत्र तपासणी. सर्व प्रकारचे कम्प्युटर यूजसाठी चष्मे उपलब्ध. विनम्र आणि तत्पर सेवा. ठिकाण संदेश चष्माघर, गाळा नंबर एकतीस आणि बत्तीस, बस स्टँड कॉम्प्लेक्स, पहिला मजला, दत्त मंदिरा शेजारी, संगमनेर. प्रोप्रायटर अमोल देशमुख, एक्क्याण्णव पन्नास दोनशे नव्वद दोनशे नव्वद आणि ब्याण्णव सत्तर सदोतीस एक्केचाळीस चौऱ्याहत्तर.